राहुल सोलापूरकरने माफी मागितली नाही, त्याचं नाटक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला आणि परत तो माफी मागतो, त्याला बाबासाहेबांचा अवमान करतो आणि माफी मागतो. हे त्याचं नाटक आहे. त्या नाटकाला आम्हाला संपवायचं आहे.
शिवव्याख्याते आणि मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी जे काही वक्तव्य केलं, ही वक्तव्य आता वादग्रस्त ठरताना दिसत आहेत. पहिल्यांदा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती जे एका पॉडकास्टमध्ये जे काही वक्तव्य केलं इंटरव्ह्यू देताना, त्या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध पाहायला मिळाला. त्यानंतर थोड्याच दिवसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती जे काही वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा देखील निषेध आता पाहायला मिळतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संतापाचा एक उद्रेक आणि एक संतापाची लाट पाहायला मिळाली. ठिकठिकाणी आंदोलनं, निदर्शनं करण्यात आली. राहुल सोलापूरकर यांनी माफी मागावी असं त्यांचं म्हणणं आहे. राहुल सोलापूरकर यांनी सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती देखील माफी मागितलेली आहे. मात्र कोणत्याही प्रकारे हे आंदोलन शांत होण्याचं नाव घेत नाही आहे. राहुल सोलापूरकर यांच्या घराच्या बाहेर 8 दिवस झाले बंदोबस्त आहे आणि आता आपण हे दृश्य पाहतोय. भीम जे आर्मी आहे, अनुयायी आहेत, हे राहुल सोलापूरकर यांच्या विरोधामध्ये जे आहेत हे वक्तव्य करत आहेत आणि राहुल सोलापूरकर यांनी जी वक्तव्य केली या वक्तव्याचा संपूर्ण राज्यभरामध्ये निषेध केला जातोय. त्यांना पुण्यातील भांडारकर प्राच्य विद्याचा जो काही सदस्यपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला, तो राजीनामा देखील भांडारकर प्राच्य विद्याने स्वीकारलेला आहे आणि त्यांच्या घराबाहेर संपूर्णपणे एक छावणीचं स्वरूप आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावरती पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण यंत्रणा ही या ठिकाणी आहे. दंगल नियंत्रण वाहन देखील यावेळेस आलेलं आहे. आणि राहुल सोलापूरांनी जे काही 8 दिवसामध्ये जे काही 2 वक्तव्य त्यांची समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीची वक्तव्य जी आहेत ती केल्यामुळे संपूर्ण समाजामध्ये एक अस्थिरता निर्माण झाली आहे. ठिकठिकाणी निदर्शनं आणि आंदोलन देखील आता करण्यात आलेली आहेत. राजकारण्यांनी देखील या संपूर्ण गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि त्यांच्या घराबाहेरची सगळी आता ही दृश्य आपण पाहतोय.